काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी. वारकऱ्याचा होतो तेथे बहुमान, वारकऱ्याचा होतो तेथे बहुमान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. नेसुनी कटी पिवळा पितांबर, नेसुनी कटी पिवळा पितांबर, भाळावरी शोभे बुक्का गुलाल, भाळावरी शोभे बुक्का गुलाल. तुळशीच्या हाराने वाकली त्याची मान, तुळशीच्या हाराने वाकली त्याची मान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. रुसली रुक्मिणी गेली असे दूर, रुसली रुक्मिणी गेली असे दूर, कृष्ण मुरारी दमले शोधून, कृष्ण मुरारी दमले शोधून. पाहून रुक्मिणी हसली किती छान, पाहून रुक्मिणी हसली किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हरीचे नाम घ्या आपल्या मुखाने, हरीचे नाम घ्या आपल्या मुखाने. भक्ताच्या मेळ्यात नाचे भगवान, भक्ताच्या मेळ्यात नाचे भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून. चला ना दिंडीत घरी काय करता बसून, चला ना वारीला घरी काय करता बसून. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून. चला ना दिंडीत घरी काय करता बसून, चला ना वारीला घरी काय करता बसून. पंढरपुरात माझे आई तिचे नाव रखुमाई, पंढरपुरात माझी आई तिचे नाव रखुमाई. शेजारीन बाई शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला ना दिंडीत घरी काय करता बसून, चला ना वारीला घरी काय करता बसून. पुंडलिक भाऊ सखा माझा चंद्रभागे तीरी उभा, पुंडलिक भाऊ सखा माझा चंद्रभागे तीरी उभा. शेजारीन बाई शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून. चला ना दिंडीत घरी काय करता बसून, चला ना वारीला घरी काय करता बसून. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला ना दिंडीत घरी काय करता बसून, चला ना वारीला घरी काय करता बसून. बहीण माझी चंद्रभागा रोज मारते मला हाका, बहीण माझी चंद्रभागा रोज मारते मला का. शेजारीन बाई शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून. चला ना वारीला घरी काय करता बसून, चला ना दिंडीत घरी काय करता बसून, चला ना वारीला घरी काय करता बसून. जनी म्हणे तिन्ही लोका हरिनामाला विसरू नका, जनी म्हणे तिन्ही लोका हरिनामाला विसरू नका. शेजारीन बाई शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून. चला ना वारीला घरी काय करता बसून, चला ना वारीला घरी काय करता बसून. डगमग डोले माझी डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. डगमग डोले माझी डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. तुझ्यावरी भाव देवा तुझ्यावरी भाव देवा, तुझी मला पावरे, पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. डगमग डोले माझी डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. टाळ मृदुंगाचा होतो गजर, टाळ मृदुंगाचा होतो गजर, धुम धुमला देवा तुझा दरबार, धुम धुमला देवा तुझा दरबार. तुझ्या चरणावरी देवा तुझ्या चरणावरी देवा, घेते तुझे नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. डगमग डोले माझी, डगमग डोले माझी, पाण्यावरी नावरे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. जनी म्हणे भाविठला, जनी म्हणे भाविठला, तुझ्या चरणाचा देवा ध्यास लागला, तुझ्या चरणाचा देवा ध्यास लागला. गरुड खांबा जवळी देवा, गरुड खांबा जवळी देवा, घेते तुझे नाव रे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. डगमग डोले माझी, डगमग डोले माझी, पाण्यावरी नावरे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा वेगी वेगी धावरे.